नमस्कार, सोनालीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चण्याची उसळ. त्यासाठी मी रात्री चणे भिजून घेतलेले आहे. हे बघा, ही मी कुकरमध्ये शिजून घेणार आहे. यामध्ये मी मीठ टाकून घेणार आहे चवीप्रमाणे आणि याच पाण्यामध्ये आपल्याला हे पाणी फेकून द्यायचं नाही, याच पाण्यामध्ये शिजून घ्यायचं आहे. हे बघा, मी 3 कांदे घेतलेले आहे छोटे, याला असे कापून घेतलेले आहे आणि हे तव्यावर बरोबर भाजून घेतलेले आहे तेलामध्ये. आणि खोबरं घेतलेलं आहे मी 2 छोटे तुकडे आणि एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, एक मिरची घेतलेली आहे, त्याला मी लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे, अर्धा इंच जिरं घेतलेलं आहे, कढीपत्ते घेतलेले आहे मी, अर्धी मोठी मी कोथिंबीर घेतली आहे. हे दांडेसहित घ्यायची आहे अशी. हे बघा, आपल्याला चणे शिजून घेतलेले आहे या अशा प्रकारे असे शिजले पाहिजे आपल्याला. हे आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हे बघा, मी अशी पेस्ट काढलेली आहे. हे बघा, तेल तापलेलं आहे. मी आता याच्यामध्ये पेस्ट टाकून घेणार आहे. एक चुटकी मी हिंग टाकत आहे आणि हे चांगले आपल्याला मसाला चांगला होऊ द्यायचा आहे. एक टोमॅटो टाकत आहे मी मोठा. असा मसाला चांगला असं जेव्हा बुडबुडे येते ना त्यावेळेस आपल्याला हा टमाटो टाकून घ्यायचा आहे, जेव्हा मसाला आपला शिजतो तेव्हा. हे पहा, मसाल्यामध्ये 1 चम्मच मी धने पावडर घेतले आहे, 1 चम्मच मी मिरची पावडर घेतला आहे, अर्धा चम्मच मी गरम मसाला, अर्धा चम्मच काळा मसाला, अर्धा चम्मच मी हळद घेतलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे. मीठ आधी पण टाकलेलं होतं मी आणि या चम्मचने घेतलेलं आहे मी सगळे माप. आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. हे बघा, आपला मसाला शिजलेला आहे. आता मी हे मसाले टाकून घेत आहे आणि हे चांगलं फिरून घ्यायचं. याला पण चांगलं शिजवून घ्यायचं आपल्याला, तेव्हाच ती भाजी चांगली बनते.
मिक्सरमधलंच पाणी उरलेलं आहे मसाल्यामधलं, हे याच्यामध्ये टाकून घ्यायचं. चांगला मसाला शिजवून घ्यायचा आहे. साधारण मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. आपल्याला मसाला शिजवून घ्यायचा आहे. हा मसाला शिजल्याच्या नंतर आपल्याला चणे याच्यामध्ये ओतून घ्यायचे आहे. हे बघा, मी चणे टाकून घेत आहे. मसाला झालेला आहे आपला. आता तुम्हाला ही जर भाजी सुकी पाहिजे तर सुकी करू शकता किंवा रस्सा पण करू शकता. याच्यातले जे पाणी आहे मी तुम्हाला नंतर दाखवतेच. हे बघा, पोळीसोबत पुरीसोबत एकदम ही छान लागते भाजी किंवा उसळ. 2 मिनटं झाकण ठेवून घ्यायचं आहे कमी गॅसवर. हे बघा, आपले 2 मिनटं झालेले आहे. मी आता काढते. हे बघा, आपल्या उसळ तयार झालेली आहे चण्याची. हे आता मी काढून घेणार आहे. हे बघा, आता मी ही भाजी काढलेली आहे सुकी. आता याच्यामध्येच कोणाला रश्श्याची भाजी पाहिजे तर यामध्ये आपल्या चण्याचा जो रस्सा होता त्याच्यामध्ये मी कुकरच्या पाणीमध्ये हे असं पाणी टाकून घ्यायचं आणि ही रस्सा भाजी तयार होऊन जाते. दुसरं पाणी नाही टाकायचं, त्याच्यामध्ये कुकरमध्ये जे पाणी असते तेच पाणी टाकून घ्यायचं डब्यामधलं. हे बघा, आपली दुसरी पण भाजी झालेली आहे. हे बघा, आपली दुसरी पण भाजी झालेली आहे, रस्सा भाजी. याच्यामध्ये आणखी जास्त जर तुम्हाला रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही गरम पाणी टाकू शकता. हे आता मी काढून घेणार आहे. उसळ आणि एक रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.